हॅलो फायनली मित्रांनो, तर पाहू शकता आपण आलेलो आहे मित्रांनो. आता आपण आपले जाळे बघायला मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, तर आपण आलेलो आहे आपले आता आपण मागं सोडलेले जाळे मित्रांनो बघायला, पाहू शकता. तर आलेला आहे मित्रांनो. तर बघा इकडे पाणी आलेलं आहे, मरणाचा मोठा पूर आला आहे आमच्या नदीला. हे बघा पाणी गडूळ झालंय समजा. तर मित्रांनो, तर तुम्हाला परदेशी व्हिडिओ अपलोड करायला कसा काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला. कारण की परदेशी बंजारा समाजांची तीज उठणार होते मित्रांनो. तर आपण सुद्धा गेलतो मित्रांनो तिथं बघायला, ते कशी काय उठते काय नाही, म्हणजे गेलतो मित्रांनो आपण बी बघायला तिथं. तर एक ब्लॉग सुद्धा बनवला होता, एवढा मोठा ब्लॉग हे केलता मित्रांनो. तर तुम्हाला कसा काय वाटला तो ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आपल्याला, की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. तर व्हिडिओ ते कम से कम 1300 लोक व्हिडिओ गेला मित्रांनो, त्याला मस्त व्ह्यूज आलते, 1300 व्ह्यूज आलते मित्रांनो त्याला. 1300 व्ह्यूज आलते मित्रांनो, एक नंबर. मग आता शॉर्ट व्हिडिओ म्हणजे मोठा व्हिडिओ पहिला मित्रांनो, पहिला व्हिडिओ 1300 लोक गेला बघा, 1300 व्ह्यूज आले मित्रांनो त्याला. तो पहिला व्हिडिओ होता ते माझ्यावाला 1300 लोक गेला, म्हणजे हजाराच्या पुढे नेमकंच एकच व्हिडिओ दाखला, ते बी ते तिजीचा व्हिडिओ मित्रांनो. पहिला व्हिडिओ होता ते 1300 लोक गेला मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आपल्याला की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. तर कसा काय वाटला व्हिडिओ तुम्हाला. तर फायनली मित्रांनो, तर आपण आलेलो होतो आता जाळे पाहायला, बघू शकता. आणि इकडं आलाय मित्रांनो मरणाचा पूर, तर समधीकडे पाणी चालू आहे मित्रांनो. तर इकडे बी मरणाचा पाणी पडाय. तर इकडं आलो मित्रांनो, तुम्हाला तर आता सध्या काय कंची काय गवसना बघा. तर काय करावं त्याला आता, मला तर टेन्शनच आलंय बघा. तर समोर एक कंची दिसाली मित्रांनो, हा झालं बघा घंटा. म्हणलं आता पर गवसन मग पर जाळे गवसताना मित्रांनो, मग तर ते काय गवसनच. म्हणलं आता मग काय करावं म्हणलं, आता पुन्हा चालू करावं म्हणलं ब्लॉग. काय करा मग मित्रांनो, आता तर पर बी गवस नाही काहीच नाही. बस केला टेन्शन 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 लय आले. एक टेन्शन नाही मित्रांनो. तर आकड्याजवळ पाणी आलंय, तर किडे घुसले तर बघा इथं. तर किडे आपल्या हुडीमध्ये मरणाचे घुसले किडे, कमकीचं आले आकड्याच्या जवळ पाणी. आणि पाणी आल्यामुळं टेन्शन झालंय की समजा जितके खालचे किडे होते मित्रांनो पुरे आपल्या आकड्या घुसले, पुरे पुरे किडे चुकाडा चक. तर चक आपल्या आकड्या आला मित्रांनो. तर फायनली एक कंची दिसली मित्रांनो मला. तर आता पाहू ती कंची आपलीच आहे का कोणाची आहे. तर जर असं ना आपली तर लगेच काढून घ्यायची मित्रांनो, त्याला टेन्शनच घ्यायचं नाही शिल्लक.
बघू आता. काय किड्याने परेशान केलं मित्रांनो, लय किडे परेशान करले तिकडे. इथं बी अलगच आहेत का, लयच परेशानी हो मित्रांनो. किडे चावायले तर मुंग्यावानी चावायले तर माहीत नावाची त्याच्यात. तर बघू शकता मित्रांनो, पुरं इकडे गढूळ पाणी झालेलं आहे बघा. कसंही चांगलं नाही राहिलं पाणी, म्हणजे त्याचं कारण हे गढूळ पाण्याचं. सध्या आलं आपल्या नदीला पाणी लयच मित्रांनो. तर हा येलदरी धरण आहे. येलदरी धरणाचे मित्रांनो कमसे कम किती गेट सोडत माहितीत का? पुरे 10 गेट येलदरी धरणा सोडत. आणि याच्यावरून हे खडक पूर्णा, तर खडक पूर्णाचे हे तर बघा 15 गेट सोडलेले हे तर मित्रांनो, पुरे 15 गेट आहेत वरचे खडक पूर्णाचे. तर मग आपल्या जाळे गेलेत का आहेत अजून ते माहीत नाही, नक्की काय माहीत नाही मित्रांनो. फायनली आपण चाललो आता तेच जाळे बघायला. मी तर इकडे तिकडे बघायला मित्रांनो, काय जाळे काय दिसणार मला अजून बी. तर बघू समोर अजून जाळे बघ मिळतात का नाहीत आपले. कोशिश करने वालों कभी हार नाही होती. इथे दोन कंच्या आहेत हा. तर असल्या आपल्या तर टर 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 घ्यायच्या उपसून मित्रांनो, मागं पुढे विचारच करायचा नाही. इतका फास्ट पर काढणार आहे का नाही, फक्त बघत राहा. कम से कम 2 घंट्यामध्ये एक पर काढणं झाला पाहिजे. समजने वाले को इशारा कॉपी है. तर आपण आलेलो आहेत मित्रांनो पूर्णामध्ये. तर सध्या इतकं बी पूर्णामध्ये नाही आलो की आपल्याला लगे धारामध्ये गेलो असून, म्हणजे नदीमध्ये, कारण की नदीत आता अजून आलं नाही. नदीमध्ये पाणी फिर नसतंय मित्रांनो, पाणी चालूच आहे नदीमध्ये अजून बी. मित्रांनो हे बघू शकता इथंच पाणी फिरायले मित्रांनो. हे तुम्हाला तर दिसत असेल इतक्यामध्ये पाणी फिरायले जागा मित्रांनो, तुम्हाला नाही दिसायचे. हे का इतक्यामध्ये भोवरा होतोय मित्रांनो, लय मोठा भोवरा. इथं पाणी फिरायले. आता काय करावं, मला तर आताच हे वाटायला इतक्या लांबूनच. कंची तर पैसे तर जायचं लय लांब राहिलं. मला तर आताच भेव वाटायला मित्रांनो, इतकं पाणी फिरायले. हो का इतक्यामध्ये पाणी फिरायले, पुरं इतक्यामध्ये पाणी फिरायले. No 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 no, इथून परत पहिलेच वापस जाणं लागते मित्रांनो. आता आपल्याला इतक्याच्या पुढे जाणं म्हणजे आपल्याला तर भेवच वाटते. तरी त्या कंची लोक जाऊन पाहू मित्रांनो, कमी तिथं पाणी फिरायले आणि इथल्यापेक्षा जास्त खतरनाक पाणी तिथं फिरायले मित्रांनो. तर इथं एक कंची मित्रांनो, त्या तिथं एक कंची दिसली बघा, त्या तिथं तिथं काय काय जायचं आपल्या गाडीमध्ये दम नाही तेवढा. त्याच्या आपण इथून वापरच जाणार आहे. भेटला आता बरं आहे, नाही तर मग बनी तो बनी, नाही तर तिथं आखाड्या मग टेन्शन घ्यायचं नाही जास्त. काऊन की मित्रांनो तिकडे पाणी फिरायले, आपल्याला तेवढा गाडीत दम तिथं जायला, तिथं पाय टाकाय सुद्धा भेव वाटायले मला.
राम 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 राम. हे प्रभू, हे राम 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 राम. ही कंची तर आपल्या कंचीवाणी मात्र आपली हे काय ती मला वाटत नाही, कारण की आपली कंची आपल्याला खुद ओळखू येते मित्रांनो. तर जुना पर आहे मित्रांनो, इथं बघा, बघू शकता तुम्ही बी. तर जुन्या पराची कंची सुद्धा वरी आलेली आहे इथं फायनली. हे बघा, जुना नाही म्हणजे नवाच पर आहे मित्रांनो, हे नवाच 9 8 बोटी 9 9 बोटीचा पर आहे मित्रांनो. काय किडे परेशान करतात हो. तर फायनली बघा मित्रांनो, तर आता डबल एक खाली कंची, तिच्याकडे जावा का नाही, मग इथं इथंच फाटायली, इतक्या लांब जायचं विशेष सोडा, इथंच फाटायली मायावाली. तरी जाऊ बघा मित्रांनो, आता काय करा. लयच खतरनाक पाणी फिरायले मित्रांनो, पुरं लयच खतरनाक वाला पाणी फिरायला. आता काय करावं काय नाही, मला तर पंचायतच पडली. मेरा दिल ऐसा हो रहा है कि ऐसा लग रहा है मेरे को कि समझने वाले को इशारा काफी है मित्रांनो. मैं तो जीव धक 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 कर रहा है, ऐसा धक धक कर रहा है कि लवकर आखाड़े पे जाऊंगा और पानी में. तर मित्रांनो पाहू शकता इथं आपली तर कंची काय दिसून नाही राहिली, मग तर इथं पाणी तर फिरायला बघा मित्रांनो. हे बघा, मै सुद्धा हुडी सुद्धा तिरपट पळायली. काय सांगा म्हण काय नाही, इथं कंची तर आपली दिसायली. किडे बी परेशान करायलेत मित्रांनो. इथं कंची तर आपलीच आहे मित्रांनो, पहा ही कंची आपली आहे, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. इथं नेमकं 11 बोटीची कंची मित्रांनो आपल्याला, 11 बोटी, फक्त 11 बोटीची कंची आहे ही. आणि 13 बोटीची कंची तिकडे दिसायली, ती पलीकडल्या काठाला ती कंची आपली 13 बोटीची दिसायली. तर पहिले मित्रांनो एक काम करून घेऊ आता, हिच्यावाला म्हणजे दगड सोडून घेऊ, म्हणजे कसं कंची सुद्धा बुडणार नाही पाण्यामध्ये. मग तिच्याकडे बघू जाऊन ट्राय करू. आपली असेल तर बघू घेऊ काढून, जर नसली आपली तर मग चालले आप डायरेक्ट आखाड्या मित्रांनो. क्योंकि रिस्क लेने में मजा नहीं है, रिस्क लेने में हमारी फटती है मित्रांनो, तुम्हाला माहीत नाही. क्योंकि पाण्याच्या पुढं नाही जायला पुरत मित्रांनो आपल्यासारख्या.
हे बघू शकता, हे बघा आता याचा घेऊ दगड सोडून याला टाकू माझ्या दगडाला. तर जाऊ मित्रांनो आता आपल्या फरक 13 14 बोट 13 बोटीच्या पराकडे मित्रांनो बघू. तर सध्या इकडं काय पाणी फिरलेला काय अंदाज नाही मित्रांनो, तिच्यामध्ये लय पाणी फिरायले, काय सांगावं आता, पाणी फिरायले मित्रांनो तिकडं. आणि माझ्या तर जीव लटलट लटलट ऐसा कुदरा आहे की नाही सांगाव, काय सांगावं तुम्हाला मित्रांनो. माझ्या जीवाचे झाले तर हाल, काय सांगू बाई मी तुला काल. तर मित्रांनो तर तुम्हाला दिसलं नसेल तर काय सांगा, मला काय मिळत नाही का, तुम्हाला दिसली की नाही दिसलं. मग तर पाणी असं फिरायले घर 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 भार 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 भार. आणि मित्रांनो तिथं होते बघा भावरा, त्याच्यामुळं नाही तर या पाण्याला भेव वाटत बा मित्रांनो. तिथं होते भावरा, करा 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 कर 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 लगे होडी संगत कर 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 खालीच मित्रांनो. काय सांगा, टेंशन है मेरे देखो दोस्त को बहुत टेंशन है, ये डोसका है ना बहुत टेंशन है मेरे को. तर तुम्ही पाहिलंच मित्रांनो तिथं पाणी लय फिरतंय घर घर. इकडं सध्या काय तेवढं पाणी काय हल्लं ना बी काय नाही काय नाही. तर कमून की इकडं जास्त पाणी बी हलंय ना काहीच नाही, कमून इकडं सध्या पाणी फिरलं नाही, तितक्यामध्येच पाणी फिरू लागलं. काय मिस्टेक होती काय नाही मित्रांनो. मला तर वाटतं इथं पाणी धार हे ही नेमकं, काऊन की मग हुडी तिरपट चालली आणि इथं पाणी वातावरण एकदम शांत आहे. इथं वातावरण एकदम शांत आहे मित्रांनो, न लाट चालय ना काहीच नाही, म्हणजे इथं पाणी धार आहे मित्रांनो. ही नेमकंच धार आहे, काऊन की जवळ पाणी चालू आहे तवर लाट चालत नाही मित्रांनो पाण्यामध्ये. पाण्यामध्ये लाट कधीच चालणार नाही, तितक्यात पाणी चालू असेल तितक्यामध्ये. तर मला तर इथं मरणाचा भेव वाटायला, काय सांगा मित्रांनो आता तुम्हाला. जीव असा खालीवर खालीवर व्हायला मायावाला. हा राम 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 राम. ऐसा लग रहा है कि दिल गार्डन गार्डन हो गया. बहुत खतरनाक वाली फीलिंग आ रही है मित्रांनो इकडं, काय सांगा आता. मौत को छू के टक से वापस आ गया मित्रांनो मैं. हा नाद करायचा नाही आपला. तर डायरेक्ट आपण अलीकड पलीकड पूर्ण आता डायरेक्ट अलीकड पलीकड केलं मित्रांनो जाळ्यानं, बघू शकताय बघा. तर कितीच लांबून फिरायचो नुसतं फिरायचो मित्रांनो, कारण की आपला 13 बोटीचा पर आहे मित्रांनो, एकदम प्युअर कतल्याचा मोठ्या मोठ्या कतल्याचा पर आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एक लाईक नक्की करा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नुसतं फिरायला मित्रांनो आज आपले फक्त जाळ्यामुळे फक्त फिरायला मित्रांनो, घर घर सारखं इकडे तिकडं तिकडून इकडं तिकडे इकडं फिरायला नुसतं मित्रांनो, फक्त आपल्या जाळ्यामुळे मित्रांनो. की बाकी काय नाही हो मित्रांनो. आपले काय जेव्हा भावाला दोन कातले ते परत आता मागं जाळे गेले, आपल्या जाळे गेले बघा, मागच्या पाण्यामध्ये जाळे गेले. तर ऐसा हो रहा है दिल गार्डन गार्डन, बहुत खतरनाक वाली फीलिंग आ रही है मित्रांनो इकडं. तर फायनली ही कंची नाही मित्रांनो आपल्यावाली, क्योंकि वरूनच देख के ही पता चल जाता है की आपली कंची आहे का नाही. तर इकडं काय दुसरी कंची दिसायला काय अंदाज बी नाही, थोडा बी नाही, काय त्याच्यानं आपलं इथून मारा कल्टी. आता बस लय झालं इकडं, आता जाऊ आपल्या आकड्याकडे, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. मग तर आता आलो कसं जायचं कसं हे पंचायत पडली, मला लय भे वाटायले. तर तरी बी मित्रांनो आपण कोशिश करू की आपला पर गौसन बाबा अजून बी तर गेला कोणाला माहिती. मागच्या पाण्यात सुद्धा 2-3 परत गेले, मग तर ह्या पाण्यात सुद्धा जाते काय कोणाला माहिती मित्रांनो. तर मला तर वाटतंय पाण्यानं गेला आपला 13 बोटीचा पर. इथं हुडी तर मग तिरपट पळाली मित्रांनो, काय करा आता, पुढचं इकडं मागचं इकडं पळाली. ओहो, भेव तर वाटायले मित्रांनो, आता भेव वाटायले. जशी फास्ट हुडी आणून आपल्या कंचीवर जाऊ त्यांना वाचित का, काऊन की मग जीव व्हायला खालीवर आणू फास्ट हुडी. राम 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 राम. तर देवाचा भगत हे मित्रांनो मी लय मोठे. अंजनीच्या सुता तुला र रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला र रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला जय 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 हनुमान. तर बघा मित्रांनो, इथं कसलं खतरनाक वालं पाणी पळतं इथून, पूर्णा म्हणतात याला. कत्त इथं लाट नाही मित्रांनो, कत्तही नाही, एकदम शांत वातावरण है, क्लियर एकदम. मतलब समझे, मतलब की यहाँ पर पाणी चालू है, त्याच्यामुळे शांत वातावरण आहे मित्रांनो. मग हुडी सुद्धा तिरपट पळाली, आता काय सांगावं. आणि जीव तर खालीवरी व्हायला मित्रांनो मायावाला.
जीवाला वाटतंय बर भावा एक इमल खाल्ल्यावर. तर फायनली मित्रांनो, तर आता आपण काय करू, आता 11 बोटीचा पर काढून घेऊ. जर तुम्हाला जर माझा विश्वास नसला येत मित्रांनो, पाणी पळायले काय होईल जर तुम्हाला, तर बघू शकता हे बघा. तुम्हाला जर विश्वास नसेल येत तर हे बघा, ही कंची इकडे बघा, ही कंची येते, ह्या कंचीला बघा तटून पाणी इकडे पळायले ते. तुम्हाला नाही दिसणार येत गेला म्हणून, मात्र पाणी इकडे पळायले. काय सांगा, क्योंकि आपला कैमरा नहीं बराबर, काय करा आता, गरीब आदमी है हम, गरीब आदमी के पास में अच्छा मोबाइल नहीं है मित्रांनो. तुम्हारा भाई अभी गरीब है और जिस दिन भी 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, हम बता दे रहे हैं, एक सैमसंग अल्ट्रा तो लेंगे. फक्त व्हिडिओ काढण्यासाठी मित्रांनो सॅमसंग अल्ट्रा घ्यायचा आपल्याला, फक्त व्हिडिओ काढण्यासाठी. हा हा नाटक करते का, यावाच लागते. सॅमसंग अल्ट्रा घ्यायचा मित्रांनो आपल्याला, सॅमसंग अल्ट्रा अल्ट्रा अल्ट्रा. फक्त आणि फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी सॅमसंग अल्ट्रा घ्यायचा मित्रांनो. तो बघू शकता इतक्यामध्ये पाणी फिरायले, त्या खाली इतक्यात पाणी फिरायले आता. राम राम राम. बघू शकता मित्रांनो, आता आपण नुसती कंची सोडून घेतो तर बघा ही किती खाली आली कंची बघा. हे बघा मित्रांनो, किती खाली कंची आली. मतलब समझे दया, मतलब कि यहाँ पर पर कहीं ना कहीं तो गुद गया है बाबळ में. हा बाबळीत गुतलाय मित्रांनो पर. तुम्हाला काय सांगा आता, मी तर वरी पाणी हाणू हाणूच परेशान आहे, काऊन की वरी पाणी हाणू हाणू गुतलंय. हे होईल महाराज मित्रांनो हे. बघू शकता हे बघा. हे बघा पर किती खाली आला मित्रांनो, बघू शकता. हे बघा कंची नुसती कंची उचलली तरच इतका खाली पर आलाय. तर बघा मग, तर आपली हुडी बी आता सेकंड हँड झाली मित्रांनो. हे बघू शकता, ही हुडी बी सुद्धा सेकंड हँड झाली. काय करावं मग आता. लय खाली आला मित्रांनो आपला पर, गुतलाय 100% खाली. काय आलं तरी 100% बघा गुतलाय पर आता. काय सांगा मित्रांनो, हे बघा पाणी पळायले इथं तर बिन बिन वाटता सुद्धा लाट चालायली, म्हणजे समजे या म्हणजे इथं पाणी चालायले आणि आम्ही खाली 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 चाललोय.
हे बघा मित्रांनो, आता इतके परेशानी व्हायची का नाही जाळे काढायला. हे देखो, हे बघा मित्रांनो, आता दोन सोडले आपण खडे. तर आपल्याला जायचं मित्रांनो इकडं, काढायला होतं इकडं. विचार करा मग पाणी किती फास्ट पळायले. त्या का कंची उचलली तर आपण इतक्या खाली आलो मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. कंची उचलून सोडल्यामुळे फक्त इतका पळाला आपल्याला पर पळाला तर पळाला आणि खाली दबला बसलाय, दबून बसलाय मित्रांनो पर येऊ. असा पळायला का नाही मित्रांनो, खाली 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 पर नुसता खाली पळायला मित्रांनो, नुसता इकडं खाली पळायला पर. नेमकंच तर एक पर गवासला इकून तिकून. आता आपल्या 13 बोटीचं काय होतंय आणि काय नाही बिचारायचं. मेरे को तो पंचायतच पड गई रे बाबा. तर आता वारं बी वाढायला मित्रांनो, वारं वाढलं तरी मित्रांनो तिथं पाणी हालायचं काय बंद नाही झालं अजून. त्या तिथं जागेवर फिरायचंय पाणी असं गोल गोल अजून फिरायचंय. औंधाची गटुळी लय खतरनाक आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, लय खतरनाक वाली गडुळी औंधाची. औंधा गडुळी कमी आणि घाटा जास्त झाला मित्रांनो. खा पियाची अडचण झाली, काय सांगा तुम्हाला आता. मस्त गरीब आदमी थे हम, मस्त गरीब गरीब चल लागलं गरिबीमध्ये. आता तर काय सांगा मित्रांनो, आता माया म्हाताऱ्याच्या आणायच्या बघा गोळ्या, गोळ्या आणायच्या माया म्हाताऱ्याच्या, तर त्याला पैसे नाहीत मित्रांनो. बीपी शुगरच्या गोळ्या आणायच्या तर पैसे नाहीत, काय करावं मग. इलाज नाही राहिला आता. काम बी काय धंदा करायला होतो पाण्यामध्ये तर माल लागेना तर काय उलास बी येईना बघा काम करायला. असं काम झाले आता. मालच लागाय नाही मित्रांनो, माल लागाय नाही. इतकं लगे प्रॉब्लेम आली जिंदगीमध्ये, काय सांगा, माल लागत.
माल लागे नाही, माल लागे नाही, माल लागे नाही, माल लागे नाही, माल जिकून तिकून लागाय नाही. तर आपले होडी जाळे कसे करले, खाली खालीच पळालेत नुसते, खाली खालीच पळालेत आता. हे बघा, काही पासून नुसतं वरी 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 यायलोय. आणि मी जाळे कसे टाकले ते माहिती आहे का मित्रांनो? अशी इकडं खाली व आपल्या आकड्याकडे नेलते आणि गेले कुंकड इकडं वरी गडीकड. बघा, इतकं खराब आहे पाणी हे. आज ते इतकं चाळे करीन म्हणून मला माहित नव्हतं हो मित्रांनो. हे बघा, हे आता काटे बी कुताले. हर दोस्त को तापच हो गया ये तो माया. तर बघा, हे पाया खालून सुटून सुद्धा इकडे पळायच्या मागं लागले. खाली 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 मी चाललोय का जाळे तिरपट चालले, काय मिळत नाही हो. सोयऱ्या दायऱ्या हो. अरे बाप रे, आ मा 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 मा. बघा मित्रांनो या मुंग्या, बघा या मुंग्या. हा हा हा, मुंग्याचा खांडच होता मित्रांनो, कमी किलो भर तर मुंग्या होत्या बघा. माय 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 माय, हे भगवान रामचंद्र कृष्ण भगवान की जय. हे बघा मित्रांनो, आता हे कितीच मुंग्या होत्या मित्रांनो याच्यात, कितीच मुंग्या होत्या, बाप रे. कम से कम किलो भर मुंग्या होत्या मित्रांनो, किलो भर मुंग्या या होडीमध्ये, फक्त आपल्या याच्यामध्ये खऱ्या खिशाच्या खऱ्यामध्ये. अरे बाप रे बाप, मुंग्या होत्या का मुंग्या. आता मला तरी म्हणलं मागून कमू चावायच्यात मग मित्रांनो. त्या पुरे अंडे मित्रांनो, नुसत्या मुंग्या त्या, नुसत्या मुंग्या अंडे मित्रांनो, मुंग्या मुंग्याचे अंडे आणि त्या मुंग्या. तरी म्हणलं मगापासून परेशान काय करू लागलं, काय मग परेशान करू लागलो इतकं. बाप्पा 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 बाप्पा. समजा माझ्या अंगात जर घुसले असतं तर मला आता इथं नगदी उडी मारून लागली असती पाण्यामध्ये. बघा मग इतकं हे होत मुंग्या. बरं झालं बाबा, काय ना काही हे खऱ्या काढणं लागला, नाही तर काय खरं नव्हतं मग.
करा विचार मित्रांनो, त्या मुंग्या किती होत्या आणि किती नव्हत्या. ओ my my my. तर मित्रांनो, तर आजचा धन्यवाद पुरा ब्लॉग बघण्याबद्दल. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपू, कारण की जास्त मोठा ब्लॉग बनवायला सुद्धा जमत नाही. जर माशी जर आली मित्रांनो, तर आपण तिला एक काम करू, तेवढाच माशीचा थोडासा ब्लॉग बनवू आणि याला जोडून टाकू. तरी जोडायची कोशिश करू मित्रांनो आपण तरी बी. बघा इथं कितीच कितीच पॅक गुतलं मित्रांनो, हे बघू शकता हे. तर इथं बाबळ गुतली मित्रांनो खाली, इतकी पॅक गुतली का नाही मित्रांनो बाबळ इथं, काय सांगा. पाणी कुठे फिरू लागलं माहिती का मित्रांनो? या इथं आपली तिथं बाबळ गुतली का त्याच्या थोडंसं वरून पाणी फिरायले मित्रांनो. तर बघू एवढी बाबळ काढू मित्रांनो. सध्या काय आपल्या कॅमेरा मोबाईलकडे जायला पुरत नाही आपल्याला. तर बघा मित्रांनो, आता मी बाबळ कशी काढतो, पाण्यात पडतो मागच्या वारशेवानी का बराबरच बाबळ काढतो. तर बघू आणि व्हिडिओला नक्की लास्ट लोक बघा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. हे पहा मित्रांनो, इथं बी काय काड्या गुतल्या आता. इथं बी फाटलेला आहे माया मरणाचा पहिलेच पर मित्रांनो, हे बघू शकता इथं आता दगड बी आहे इथं. तर हे बघा, तर पुरा ब्लॉग बघण्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर आपलं गुतल्याला बी निघलं आणि आपला आजचा ब्लॉग इथे संपवतो मित्रांनो. तर बघू, तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद धन्यवाद. जर बघू उद्याच्या जर गवसला तर आपल्याला आपला 13 बोटीचा पर. हो हो.